नमस्कार, मी पूजा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता सुरू झाला आहे उन्हाळा. तर उन्हाळा सुरू झाला तर आपल्याला आता वाळवणीचे पदार्थसुद्धा बनवायचे आहे. तर त्याचपैकी आज एक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे मुंगाच्या डाळीच्या वड्या. तर हे वड्या कशा बनवायच्या ते तुम्हाला आजच्या या ब्लॉगमध्ये दिसेल. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एक किलो मुगाची डाळ घेतली आहे. आता हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे आहे आपल्याला. आता हे स्वच्छ धुतलेली डाळ आपल्याला पाच घंटे मुरू घालायचे आहे. बघा, आपली डाळ छान मुरलेली आहे. आता याला धुवून खूप छान स्वच्छ करून घ्यायचे आहे. याचे फोतर वगैरे सुद्धा काढून घ्यायचे आहे. तर पूर्ण डाळ हे आपल्याला असं घासून घ्यायचे आहे हातावर, त्यामुळे फोतर हे खूप इझिली निघतील आणि खूप सोपी जाईल फोतर निघण्यासाठी आणि डाळ आपली एकदम स्वच्छ धुतल्या जाईल. तर तुम्ही बघू शकता डाळीचे फोतर एक साईडला येत आहे. तर आता बाजूचे जे डाळ धुतले गेले आहे ते आपल्याला एक साईडला काढून घ्यायचे आहे. त्याच प्रकारे पूर्ण डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता आपण साईडला काढलेली डाळ आहे ना, ते एकदा आणखीन पाण्याने धुवून टाकायचे आहे. उरलेले फोतर सुद्धा आणखीन निघून जातील.
तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आपली डाळ धुतली गेलेली आहे. पूर्ण फोतर वगैरे निघून गेले आहे त्याचे. एकटुकट असणारच. तुम्ही विचार करत असाल एवढी मेहनत कशाला घ्यायची डाळ धुण्यासाठी, त्यापेक्षा मार्केटमध्ये अवेलेबल आहे ना डाळीची सोल विदाऊट फोतर, एवढी मेहनत पण नाही घ्यावी लागेल. पण नाही, त्या सोलचे वड्या चांगल्या बनत नाही आणि चविष्ट लागत नाही. तुम्ही कधी पण ट्राय कराल तर असे डाळच घेऊन वड्या बनवा, त्याची चव खूप वेगळी बनते. तर आज चला बघा आपली आता डाळ पूर्ण धुवून घेत झाली आहे. तर ही डाळ थोडी कपड्यावर सुकू द्यायची आहे फॅनखाली. थोडी जास्त वली पण नको आणि जास्त कोरडी पण होऊ द्यायची नाही, मध्यम अशी सुकू द्यायची आहे. ती क्लिप माझ्याकडून डिलीट झाली होती, तर तुम्ही थोडं फॅनखाली सुकू द्यायचे आहे त्याला. त्यानंतर असे पाटावर वाटून घ्यायची आहे डाळ. आम्ही तर पाटावर वाटून घेतली. तुमच्याकडे काय म्हणतात पाट्याला मला माहिती नाही, आमच्याकडे तर पाटा म्हणतात. त्यावर वाटलेली डाळ आहे ही, त्याचेच वडे बनवायचे आहे. कोणी कोणी मिक्सरमधून पण काढतात, तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, पण पाट्यावर वाटलेली चव थोडी वेगळीच. त्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आहे थोडा आणि छोटे छोटे अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे पूर्ण डाळीच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहे. पूर्ण वड्या तयार झाल्यावर आपल्याला उन्हीत ठेवायचे आहे. दोन दिवस छान ऊन द्यायचे त्याला. मग हे वड्या वर्षभर टिकतात, खराब होत नाही. बघा तयार आहे आपल्या मुगाच्या डाळीच्या वड्या. तुम्ही नक्की एकदा अशा बनवून बघा. खूप भाजी पण खूप छान लागते. ते पण रेसिपी लवकर तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. तुम्हाला कसं वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. काळजी घ्या सर्वांनी.